नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात प्रचंड तेजी. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात प्रचंड तेजी. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात प्रचंड तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात प्रचंड तेजी. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात प्रचंड तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी काय आहे, मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव काय आहे, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे बघणं गरजेचं आहे.
जर आपण देशांतर्गत बाजाराचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी जैसे थे आहे. ही बाजारभाव पातळी 6600 ते 7200च्या दरम्यान आहे. परंतु देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची जी आवक आहे ती 1.5 लाख गाठीच्या खाली आली आहे आणि कापसाची आवक इथून पुढे हळूहळू त्या ठिकाणी कमीच होत जाणार आहे. म्हणून कापसाच्या मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन कापसाच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याचा रस्ता खुला होणार आहे. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय बाजाराचा जर इथे विचार केला आपण तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो कापसाचा बाजारभाव दिसत आहे तो जवळपास 90, 91, 92 सेंट्सच्या आसपास दिसत आहे. म्हणजे एक तेजीचं वातावरण आहे आणि ही तेजी कायम राहण्याची शक्यता आहे. आणि इथून 100 सेंट्सचा जो या ठिकाणी एक महत्त्वाचा आपण त्या ठिकाणी पाऊल म्हणू किंवा एक महत्त्वाचं असा गोल किंवा एक अशी रेजिस्टन्स की जी आता येत्या 3-4 आठवड्यात क्रॉस होणार आहे आणि यामुळे आपल्याला येत्या 1 ते 2 महिन्यात कापसाच्या बाजारभावात प्रचंड तेजी येताना दिसली. आणि बाजारभाव पातळी जर 8000 पार गेली तर आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत दिसत आहे. कापूस विक्रीचा विचार करत असाल तर विक्री घाई गडबडीत करू नका. कापसाचा बाजारभाव तुम्हाला प्रचंड तेजी तर लवकर दाखवणार नाही, पण इथून पुढे 200-300ची तेजी येण्याची दाट शक्यता आहे. मग या तेजीमध्ये काय करायचं मित्रांनो, प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्याने कापसाची विक्री करत गेलात तर आपला होईल फायदा. पण कापसामध्ये जे काय वाईट व्हायचं होतं ते होऊन गेले. आता इथून पुढे कापसाचे बाजारभाव वाढण्याची शक्यता दिसत आहे. त्यामुळे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्याने करा कापसाची विक्री. भविष्यात काय राहणार देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.